Ahmednagar शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या कापड बाजार, मोची गल्ली, गंज बाजार या ठिकाणी चोऱ्यांचे सत्र थांबत नसल्याने व्यावसायिक अक्षरशः वैतागले आहेत. मुख्य बाजारपेठेत लहान सहान चर्चा होणे हे नित्याचेच बनले आहे. बाजारपेठेवर लक्ष ठेवण्यासाठी या परिसरातच कोतवाली पोलीस ठाण्याची गंज बाजार पोलीस चौकी आहे. मात्र मागील अनेक दिवसांपासून ती सुद्धा बंद असल्यानं भुरट्या चोरांना बाजारपेठेत चोऱ्या करण्यासाठी मोकळं रान मिळाले. गंज बाजार पोलीस चौकीत पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक करून बंद पडलेली पोलीस चौकी त्वरित सुरू करण्यात यावी, तसेच बाजारपेठेच्या वेळेत पोलिसांची गस्त वाढवण्यात यावी, अशी मागणी व्यावसायिकांमधून व्यक्त केली जात आहे.